आम्ही जरा पुढे येतो प्रॉपर लाईट आहे आपल्याला.
महाराज साहेब.
असं असं हा ठीक आहे, ठीक आहे. अतिश
बूम खाली घ्या ना संतोष.
नाही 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 घेतलं.
गणेश तुझ्या आपला नाही.
काका.
मला वाटलं काय म्हटलं काय त्यातनं बाहेर येते.
इकडे इकडे इकडे.
दिल्ली दिल्ली वारीसाठी शुभ दिल्ली वारीसाठी शुभेच्छा. आम्हाला तर सगळ्यांना यांना नेलं होतं मागं तसं.
आम्हाला सगळ्यांना त्यांच्याच आपल्याला.
लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे पहिले खासदार म्हणून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे म्हणजे आपण बघितलं की अतिशय चुरस आणि अतिशय ह्याच्या निवडणुकीतनं खासदार म्हणून सातारा लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला, त्यांना निवडून दिलं आणि आज त्यांच्या माध्यमातनं आता पुढं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीत एकत्र आहोत, एकत्र राहून चांगलं काम करू. महाराजांना मी हे सातारा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं, सातारा जावळी दोन्ही तालुक्यांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो.
त्यांचे सर्व सहकारी सहकारी जे आहेत, अविनाश असेल, सुनील माझं काटकर असतील, या सगळ्यांनी मनापासून, म्हणजे कोण कमी नाही कोण जास्त नाही, हे पळाले म्हणूनच मी आज निवडून आलो आणि ती जाणीव मला आहे. त्याची कसंही करून ह्या तीन चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर जेव्हा आमदारकीच्या निवडणुका असतील त्यात ह्या सगळ्यांना जीव ओतून मनापासून वाटेल त्या परिस्थितीत हे जे आहेत हीच तुम्हाला आमदार म्हणून दिसणार, एवढं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आज बरेचसे बरेचसे जे आता बघू म्हणलं आपला मांजा आहे का, पण मा पतंग जरी मी असलो मांजा पाट मात्र चांगला होता. त्यामुळं ते सगळं घडलं. आणि हे विनम्रपणे सांगतो. बाकी जे जे म्हणून जे ह्या संपूर्ण निवडणुकीच्या काळात मग प्रत्येक मतदारसंघात त्या म्हणजे सगळ्या सहाच्या सहा मतदारसंघात ज्यांनी ज्यांनी म्हणजे ज्या सग सब सर्व आमदारांनी काही लोकांना आश्वासन दिले असतील, मी सुद्धा दिले, ते सर्व या पाच वर्षाच्या आत पूर्ण करणार, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा सर्व या जिल्ह्यातले सातारा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचे मनपूर्वक मी आभार मानतो. आणि आणि काय बोलू, कृतज्ञता व्यक्त करतो.
आता
जप्पी बप्पी.
ओम ओम ओम.
तुझी दाढी तर मला टोचू नाही म्हणून म्हणलं, तू पण म्हणशील माझी पप्पी आहे, झालं नाही त्याची नको तुझी लय महागात पडेल बाबा.
त्याची पण आहे, त्याची पण.
अंशाची म्हणलं तर घे. चल ऐका नाही, युनुस म्हणतोय मी नाही.
नको नको, हिंदूस हिंदूस हिंदू सारखा हिंदू.
जरा येऊ.
ना जरा दहा पाच सहा दिवस.
अकरा.